हाल बनाने आए हैं अरे बहुत चुके बहुत रह चुके बेबस जाना शाही बेगारी भुखमरी पे रोक लगाएंगे मजबूर मज़बूर हो मजदूर किसानों में विश्वास जगाएंगे बहु बेटियां माँ बहनों को हम सब जाधव यानंतर पाच मिनिटांमध्ये आपलं मार्गदर्शन करते आणि मग त्यानंतर उद्धव साहेबांचा म्हणा छत्रपती शिवराय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आपल्या राज्यघटनेची संपदा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो आज आपल्या सर्वांना संबोधित करण्याकरता म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे शिवसेना नेते आणि आपल्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सन्मान्य अनुभराव परब आपले उपनेते आणि रत्नागिरीचे प्रमुख ज्या रत्नागिरीचे आमदार आपले राधापूरचे आमदार माझे सहकारी मित्र राजेंद्रजी साळवी पक्षाचे सचिव श्री पुरीजी नार्वेकर यास विचारवर बसलेली सर्वच पक्षाचे पदाधिकारी मंडळी लोकप्रतिनिधी आधी माझी लोकप्रतिनिधी पवारगट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष श्री पद्माशील दारेकर आणि उपस्थित बांधवांभ बघितले आणि सहकारी दिसून आदरणीय उद्धवसाहेब हे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये अशाच पद्धतीनं ज्याला आम्ही जलसंवाद यात्रा म्हणतो परंतु आदरणीय उद्धवसाहेब त्याला कुटुंब संवाद मिळावा म्हणतात यात्रा म्हणतात आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण सगळेजण कुटुंबातले सदस्य या नात्यानं उद्धव साहेब आपल्याजवळ थोड्याच वेळात बोलणार आहेत परंतु इतका स्थानिक आमदार म्हणून काही गोष्टी ह्या पक्षप्रमुखांसमोर बोलल्या पाहिजेत उद्धव साहेबांना मी सांगेल की उद्धव साहेब हा मतदारसंघ आम्ही चढ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेला आहे हा मतदारसंघ खरं सांगायला गेलं तर ज्या वेळेला या गुहागर तालुक्यामध्ये मी आलो त्यावेळेला इथं ज्या पक्षाचा मी कार्यकर्ता म्हणून विधान परिषदेचा आमदार म्हणून या भागामध्ये आलो हो त्यावेळेला चार मतांनी फक्त एकमेव सदस्य सदस्या स्वाशी संपदा करते या निवडून आल्या होत्या हे बोनवणी कोविंडीसारखी एखादी ग्रामपंचायत चळवळीसारखी मुळे भोंडसारखी एखादी ग्रामपंचायत अशी चार दोन ग्रामपंचायती सोडल्या तर तसं पाहिलं तर पक्षाचं काही फार या ठिकाणी अस्तित्व होत भाग नाही परंतु मुंबई पासून इथपर्यंत सर्वांना आम्ही फोळा एक एक माणूस वेचला साथ घातली आणि बघता बघता या तालुक्यानं आम्हाला एखाद्या एखाद्या माणसाला ज्या पद्धतीनं सावरून घेतात त्यापणाने सावरून घेतलं आणि आज सगळ्याच आमचं नेतृत्व या प्रकार मतदारसंघाने टिकवून ठेवलंय असा हा मतदारसंघ आहे दोन हजार नऊ साली या मतदारसंघाने मला आमदार केलं पवार साहेबांनी मला आमदार केलं आणि आज जे कोणी शासन आपल्या बारी सांगतायत त्यांनी त्यावेळेचा सगळा इतिहास काढून बघा एखाद्या गावामध्ये मला एक मत सुद्धा मिळालं पाच मत सुद्धा मिळाली परंतु त्यावेळेला जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं एक दिले मत दिलेलं गाव सुद्धा असेल आणि शंभर मतं दिलेली गाव सुद्धा असेल त्या त्या गावामध्ये कलेक्टर असतील सीईओ असतील किंवा एस पी असतील किंवा मंत्री म्हणून राज्य पातळीवरचे अधिकारी आम्ही घेऊन प्रत्येक गावामध्ये गेलो मग कुठे गावाला जेवढा बसायला दिलं पारावर बसायला दिलं काही जणांनी बसायलाच दिलं नाही पण त्याबद्दल मी त्यांचा कुठेही तिरस्कार केला नाही राग केला नाही रस्त्यावर बसलो तरी कोणाच्या तरी झाडाखाली बसलो विहिरीच्या ककड्यावर बसलो आणि त्या गावाचं विकासाचं निवेदन केलं साहेब मी आज भाग्यवान आहे की या मतदारसंघात जर आपण फिरला तर माझा मतदारसंघ विकासाच्या दृष्टीनं अतिशय उत्तम अशा प्रकारचा माझा हा मतदारसंघ आहे माझा मतदारसंघ आहे दोन हजार एकोणीस साली आपण राज्याचे मुख्यमंत्री झाला कोरोनासारखं महाभयंकर संकट होत माननीय शिवसेना प्रमुखांचं जे कोकणावरचं प्रेम ते प्रेम आपलं देखील आपण कोरोनाच्या संकटामध्ये सुद्धा जे म्हणून कोकणाला विकासाला पैसे दिलेत परवानच्या दापोली खेडच्या एका सभेमध्ये मी जाहीरपणे सांगितलं की जे आमदार आज उद्धव साहेबांबद्दल बोलतायत त्यांनी आज सभागृहामध्ये जे आज आपापल्या मतदारसंघामध्ये जी या कामांची भूमिपूजन करतायत उद्घाटन करतायत ती सगळी कामं आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंजूर झालेले आहेत आणि त्याचे अधिकृत जिव आपण तिथले आपले माजी आमदार संजयराव कदम यांच्या हातात करपश दिले ज्या वेळेला त्यांनी सांगितलं की या हा माझ्या हातामध्ये पुरावा आहे या व्यासपीठावर एकदा चर्चा होऊन जाऊ द्या प्रत्येक कागदपत्र त्या माणसाच्या हातामध्ये मी दिली मी बोलून घड आणि त्यावेळेला सगळ्यांची तोंड बंद झाली मृत आज हे सांगतानी हा विकासाला केलं ते विकास केला आपल्या सरकारमध्ये आपण मंजूर केलेले आम्हाला पैसे त्याला ह्याने स्टे दिला आम्ही आमच्या मतदारसंघाची काम म्हणून ह्याला भेटायला गेलो यांची अवस्था इतकी वाईट आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ही कामं तात्काळ मोकळी करा आणि या कामाच्या ह्या आवडतो आश्चर्य वाटेल काय अवस्था यांची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी यांनी दिलेले आदेश फाई ती फाईल घेतली आणि आपल्या कपाटामध्ये बंद करून ठेवली ही मुख्यमंत्र्यांची अवस्था आणि मग आम्ही कोर्टामध्ये गेलो आजच्या महाराष्ट्रामध्ये आपले आमदार असतील काँग्रेसचे आमदार असतील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार असतील त्या सगळ्यांची व्यवस्थितपणे ती माहिती गोळा केली आणि आपण लढा दिला आणि आज आपल्या मतदारसंघामध्ये जी करोड रुपयाची कामं सुरू आहेत त्या कोर्टाला स्टे उठवला की सगळी कामं आपल्या कारकिर्दीमध्ये आहेत हे जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतो सगळ्या माझ्या मतदारसंघामध्ये सगळ्या पक्षाचे राज्य होते नेते येऊन या ठिकाणी सभा घेतायत मला वाईट वाटायचं काही कारण नाही मी समाधानी आहे की किमान आपल्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी येत आहे आज उद्धव साहेबांचे विचार आपण ऐकण्याकरता या ठिकाणी आला उद्धव साहेब माझी विनंती आहे आपलं सरकार तर येणारच आहे पण एमआयडीशी आपण मंजूर केली कोरोनासारखं संकट असताना या सगळ्या मतदारसंघाचा आपण बघत असाल तर महिलांची उपस्थिती जास्त आहे याचं कारण इथला बहुतांशी पुरुष हा मुंबईमध्ये कामाला थांबलेला आहे इथं नसतो ती आपण मंजूर केली हे सांगतात आम्ही लोकांना रोजगार देऊ परवाच्या विषयांच्या मुलाखती मी बघितल्या त्याच्या अगोदर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि वक्तव्य मंत्री उदय सावंत यांनी सांगितलं की राव मला कुठे भेटतात मी खुल्यापणे जाऊन भेटलो मंत्रालयामध्ये नकून लपून भेटण्याची काही गरजच नाही मतदारसंघातलं काम होतं पण परवा मी त्यांची मुलाखत वाचली या ठिकाणी त्यांनी एमआयडीशी रद्द केली आपण मच्छीमार या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे तिथं मापाडी कामगारांच्या भरतीवर पहिल्यांदा मच्छीमार बोर्ड आपण स्थापन केलं आज त्याचं सुद्धा काम थांबवून ठेवलेलं आहे अशा पद्धतीने या लोकांनी छळ मांडलाय फक्त चार सहा महिने आहे इथं बांधलेली जेटी त्यांनी तोडली इथं बांधलेली व्ही बॅलर त्यांनी तोडली इथं बांधलेला प्रत्येक रस्ता देऊन थांबवण्याचा प्रयत्न केला अशा लोकांच्या पाठिंबा तुम्ही उभे राहणार आहात अजिबात होता का आहे चार दोन महिने चढ काढा फार काही नाहीये कामतर मतदारसंघामध्ये फार काही नाहीतच आहेत पण त्याच्याही पडीकडे उद्धव साहेब मी तुम्हाला एक विनंती या ठिकाणी करणार आहे परवानच्या दिवशी याच ग्वादरमध्ये इथून दोनशे तीनशे वर एका राष्ट्रीय पक्षाची सत्ता झाली सभा झाली राष्ट्रीय पक्षाची आणि त्या राष्ट्रीय पक्षाच्या बॅनरवर हो भारतीय जनता पार्टीचं चिन्ह असलेला भारतीय जनता पार्टीचा झेंडा असलेला आणि जी भारतीय जनता पार्टी आज सगळ्यांना सांगते की जगामधला आमचा सगळ्यात मोठा पक्ष या विश्वगुरूचा मोठा त्या मोठा फ्रोटा होता फोटो होता त्या पक्षाची अधिकृत सभा या बहागरमध्ये झाली त्या पक्षाची अधिकृत सभा पदा त्यांच्या पक्षाच्या अधिकृत पदाधिकाऱ्यांनी घेतली काय काय भाषा वापरली तुम्ही ऐकलीच बघितलंच अशी भाषा कुठल्या तरी राजकीय पक्षानं राजकीय फुडाऱ्यांना जगामध्ये कधी वापरली असेल देशामध्ये कधी वापरली असेल तुमच्या माझ्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशी भाषा कोणी वापरलेली नाही ही भाषा मी आक्रमक आहे मी जहर आहे पण माझ्या भाषेचा कधी स्तर मी कधी घालाव घालवू दिला नाही याचा उल्लेख मी या ठिकाणी करणार करणार नाही पण मला एकच त्या विश्वगुरु पक्षाला फक्त एवढंच सांगायचं आहे अधिकृत पक्षाच्या व्यासपीठावर वापरलेली भाषा आणि ती जेव्हा भाषा वापरली जात होती त्या व्यासपीठावर बसलेले निष्ठेवर बसलेले काय वाजत होते काही लोक फिडी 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 हसत होती कोणता पक्ष जो पक्ष सज्जाने होत म्हणून सांगतो जो पक्ष साधन सुचितेच्या गोष्टी सांगतो जो पक्ष आम्ही सुसंस्कृत म्हणून सांगतो जो पक्ष आम्ही आया फिडीचा आदर करतो म्हणून सांगतो त्या पक्षाच्या व्यासपीठावरून अशा प्रकारची भाषा वापरली गेली मनामध्ये प्रचंड वेदना आहेत पण त्याबद्दल मी या ठिकाणी भाष्य करणार नाही भाष्य अजिबात करणार नाही मला फक्त एवढंच टाळ्या वाजवणार नाही ठिक करणार नाही एवढंच सांगायचं आहे त्यानंतर त्या भारतीय जनता पक्षाच्या तालुका प्रमुखातील तालुका अध्यक्षाची मी मुलाखत वाचली त्यानंतर जिल्हाध्यक्षाची मुलाखत वाचली आणि बघितली आणि त्यानंतर शीर्षस्थ नेते शीर्षस्थ नेत्यांची सुद्धा मुलाखत बघितली आणि वाचली सगळ्यांनी त्या वाक्याचं भाषण मान्य केलेलं आहे हे आमच्या पक्षाच्या भाषणा म्हणून सांगितलेलं आहे आणि म्हणून मला एकच नम्रपणे सर्वांना सांगायचंय झालं तर उद्धव साहेबांना ते आवडणार नाही आवडत नाही तो बॅनर तो फोटो ते भाषण सगळ्याचं परत रेकॉर्डिंग करून जिल्ह्यात जिल्ह्यामध्ये महिलांचे मेळावे घेऊन ते भाषण दाखवण्याचा माझा होता उद्धवसाहेबंस्थिला तुम्ही मान्यता देणार नाही प्रश्न विचारणार होत की हात का तो सोडला पक्ष हातकाचा पक्ष अशा प्रकारची भाषा वापरतो पण मला एवढंच किती किती त्यांना सांगायचं आहे की त्या दिवशी त्या व्यासपीठावरून एक घोडा नाचवला गेला एक घोडा नाचवला गेला तो घोडा माझ्या आईच्या नावानं नाचवला गेला माझ्या आईच्या नावानं नाचव लागेल उद्धव साहेब माझी आई होऊन दहा वर्ष झाली माझी आई हयात नाही माझी आई हयात नाही आणि म्हणून ज्याने कुणी फिती फिती असत होते त्याने तो घोडा इथंच ठेवावा ज्यांना ज्यांना पाहिजे जेव्हा जेव्हा पाहिजे ज्या ज्या वेळेला पाहिजे जितक्या जितक्या वेळेला पाहिजे त्या वेळेला तो घोडा नाचवावा तुम्हाला आणि तो घोडा फक्त फिरी फिरी असू नका जेवढं पाहिजे तेवढं सेलिब्रेशन करून घ्या कारण माझी आई हयातच नाही त्यामुळे तुमचा घोडा तुमच्याकडं राहू द्या आणि आनंद व्यक्त करा माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहे माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत आणि म्हणून बाधवानं भगि उद्धव साहेबांना तुमच्या वतीन शब्द मी देतोय उद्या साहेब तुम्ही उन्हा कानातून फिरताय हा मतदारसंघ हा बाबासाहेबांच्यावर आपल्यावर प्रेम करणार आहे आणि आम्हाला सुद्धा कार्यकर्ता म्हणून सातत्यानं आमच्या शब्दाला मान देणार आहे मी तुम्हाला आज सांगतो उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण आनंदराव गीते हे उमेदवार नक्कीच केलेले आहात हे इकडे आनंदराव गीते आणि तिकडे विनायक राऊत हे दोन आमचे नेते हे दिल्लीमध्ये पोहोचवण्याकरता आम्ही जीवाचं लाण केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द दे तुम्हाला देतो यानंतर तुम्ही इकडे येऊन कष्ट घेण्याची गरज नाही विजयाची मिरवणूक काढायला येऊ नका तिकडे माझ्याकडे उत्तर पण आपण विदर्भ दिलेला तू अपूर्व विदर्भ आघाडी सारखी मागतोय तिथेही जाऊन मेहनत करेल तुम्ही ही मेहनत करत असताना मला अड घातलीच साहेब मी भास्करराव तुमची मला गरज इकडे महाराष्ट्रामध्ये कुठे लागेल साहेब विदर्भ सांभाळेल तिथेही आपला आता एकही आमदार नाही चारसा आमदार मी तुमच्या पाठीमागून उभे करेल आणि महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं मग काम सांगाल तिथे तिथे काम करू कारण हा मतदारसंघ हा पूर्णपणे तुमच्या विचारांचा शिवसेनेच्या विचारांचा गद्दारीच्या विरोधात गद्दारीच्या विरोधात जे तुमच्या हा मतदारसंघ आहे त्यामुळे हा मतदारसंघ फक्त निवडणुकीची वाट बघतोय गद्दारांना गाळण्याशिवाय हा मतदारसंघ राहणार नाही हा शब्द आपल्याला देखील आपल्या सर्वांची रादा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र